तर मित्रांनो, आपण आयुष्यातील पहिलं घर बांधलं आणि ता ब्लॉग काय तुम्हाला दाखवता नाही आला, कारण का तर मित्रांनो आपला वाडा जायचा होता मावळाला आणि तीच आपली घेपात चालली होती. डाळी बिळी घेऊन जायची मित्रांनो आणि आपल्या कोंबड्या बिंबड्या आम्ही त्या टायमाला पाळायचो. तर त्या कोंबड्या बिंबड्या आमच्या जवळजवळ एकदा तर दोन चार खोराडं कोंबड्यांचं उचलून नेलं होतं. त्यानंतर पीठ खाली ओतून द्यायची जमिनीवरती, काही पैसे पाणी नाही गावलं की नास्तोच करायची.
त्या काळात चांगलं होतं. त्या काळात आमचे दोन हजार साली एक फॉरेस्टामध्ये आपलं काय राहायला जागा नव्हती. त्या ठिकाणी एक आपलं सपार घातलं.
हां
वारी मागायला गेल्यानंतर ते मलखानाची वारी द्या, खंडोबाची वारी द्या, असं तसं म्हणायचं.
हां
दारुडी आली होती, चार पाच दारुड्यांनी इतकं मारलं ते खाली रक्तात नाकातोंडातनं रक्त निघोस रोज मारलं.
लांबून लांबून पाणी आणायचो. एक वेळेला गावलं, एक वेळेला नाही गावलं, गाणं तर गाणंच.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आयुष्यातील पहिलं घर बांधलं आणि ता ब्लॉग काय तुम्हाला दाखवता नाही आला, कारण का तर मित्रांनो आपला वाडा जायचा होता मावळाला आणि तीच आपली घेपात चालली होती. कारण का तर आणि इकडं घराचं काम बी त्याच टायमाला उरकलं, तेव्हा काय ब्लॉग शूटिंग नाही करता आली. पण मित्रांनो, तुम्हाला आपलं आयुष्यातील पहिलं घर मला दाखवायचंच होतं आणि आज फायनली मी सुट्टी काढून आलेलो आहे गावाला. तर आज आपण जाणार आहे आपल्या आयुष्यातील पहिल्या घरी. या पाठीमागचं आपल्या नानांचं घर आहे, तर हे बी दाखवतो तुम्हाला. ना आपण आणि नानांनी संगच बांधलं होतं. आता इकडले तुम्हाला ब्लॉग शूटिंग दाखवणार आहे. तर मित्रांनो, इथून पुढचं तुम्हाला वातावरण पाहिजे, चला तर मग. तर मित्रांनो, हे आपल्या नानांचं घर. मित्रांनो, नानांनी आपण संगच बांधलं होतं. आपल्या नानांचं दोन चार दिवस अगोदर काम झालं होतं, नंतर आपलं झालं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं आपण सुद्धा एक छोटंसं घर बांधलेलं आहे. तर आपल्या नानांनी हे असं मस्तपैकी शेड बांधले, आम्ही बी शेडच बांधले मित्रांनो, पण आपल्यासाठी ते घरच आहे. हो का, मस्तपैकी पडवी बिडवी काढले आणि पाठीमागच्या साईडला भरपूर मोठे आहे. आतमध्ये आता कुलूप आहे त्याला, आतमधून काय दाखवता नाही येणार. पण खाली आपल्या घरी गेल्यानंतर आणि या जागेला ओळखता का तुम्ही मित्रांनो? हा आपला चार महिन्याचा जागा आहे. आता कोणी थांबत नाही या दिवसात इथं. पाऊसकाळ्याला पाऊसकाळ्याचे दिवस असतात मित्रांनो, पाऊस भरपूर पडत असतो आणि मग मेंढरांना लागतो निबराट जागा. निबराट जागा म्हणजे हाच दिवसभर डोंगरात आपली मेंढरं चाराय नेली जातात आणि संध्याकाळची इथं बसवली जातात. त्यानंतर आपलं खताचं ढीग बीग असं लोटलं जातं रोजच्या रोज जागा. आपण ब्लॉगमध्ये पाठीमागच्या सांगितले, कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि ही आपली देवळं बिवळं या ठिकाणी आलोय आता सध्या, तर आपण अजून जायचे आपल्याला घरी. तर मित्रांनो, इथला आहे आपल्या देवळाचा परिसर भरपूर मित्रांनो मस्त. आता इथं झाडांची सावली बिवली गेली, पण मंडपात भरपूर थंड थंडगार सावली असती. त्या बघा, दोन बसण्यासाठी आधी देवळात खुर्च्या भेटल्या ते आपल्याला. तर इथं आता खुर्च्या ठेवल्या ते बसायसाठी लोकांना. आणि हे आपले बिरोबा म्हस्कोबा देवाचं मंदिर. तर मित्रांनो, कोणीच नाही राहिलं, सगळ्यांचं वाड गेले ते या दिवसामध्ये. इथं कोणी नाही थांबत, कारण का तर डोंगरातला चा चारा वाळून गेलेला असतो आणि पाण्याची बी टंचाई असते, त्यामुळे इथं कोण नाही थांबत, सगळे जात्यात रानांनी बसायला.
दुसरी गोष्ट म्हणजे लोकांची बकरी मित्रांनो इथं राहिली तर ह्या दिवसात गळून जातात, कारण का तर डोंगरातली काही एवढी सवय नसते. नंतर त्यांना रानात न्यावं लागतात, कारण का तर चार महिने डोंगरात फिरून फिरून पार त्यांची बेकारी झालेली असते. मग त्यांना रानाने नेलं की जरा वेळ सुधारतात झाडपाला हे खाऊन. त्यामुळं सगळीजण आपल्या बकऱ्यांच्या काळजीपोटी रानांनी जात्यात बसायला. तळी बिळी तर सगळे आटून गेले मित्रांनो. इथं फक्त एकाच ठिकाणी पाणी आहे, ते म्हणजे आपल्या म्हसोबाचं तळं पाठी. तर मित्रांनो ज्या वेळेस आपण काही घरबीर बांधलं नव्हतं, म्हणजे आपण शेडबीड काहीच बांधलं नव्हतं, त्या टायमाला आम्ही डोंगरामध्ये फॉरेस्टच्या जागेत राहायचो. आणि कुठल्या जागेवरती राहायचो ती जागा दाखवतो आता तुम्हाला. तर मित्रांनो ज्यावेळेस मी बालवाडीला शाळेत होतो, मला चांगलं आठवते, त्यावेळेस आपण याच ठिकाणी आपलं एक छोटंसं सप्पर बांधलं होतं. असं म्हणजे सपार तयार केलं होतं असं लाकडाचं याचं, आणि याच ठिकाणी आपलं सपार बांधलं होतं. हे बघा आजूबाजूने सगळा डोंगर आहे आणि ही जागा सगळी फॉरेस्ट आहे मित्रांनो. आणि इकडून मोरून अख्खा असं उकारलेलं होतं, आता जसं उकारलंय असंच. तर मित्रांनो ही जी दस आहे अशी खूप मोठी दस होती पहिली या ठिकाणी. आणि याच ठिकाणी आपलं सपार. तर मित्रांनो या सपरावरती राहायचो तेव्हा आपल्याला भरपूर गरिबीची हालाकीची परिस्थिती होती. जेव्हा मी बालवाडीला होतो दोन हजार तेरा अकराच्या टायमाला, त्यावेळेस आपलं इथं डोंगरामध्ये छोटंसं सपार बांधलं. तर आता गरिबाची झोपडी असल्याच्या नंतरसुद्धा लोकं काही सुट्टी देत नाही. चोर लोक गरीब असो नाही तर श्रीमंत असो, उलटे गरिबांची जास्त नुकसान करतात चोरटी लोकंसुद्धा. एखादा जर गरीब असला आणि एखादा श्रीमंत असला तर चोर लोक त्या श्रीमंताची चोरी नाही करत, पण गरिबाची सर्वात आधी चोरी करतात. तर त्या टायमाला मित्रांनो या सपरावरती आम्ही झोपत नव्हतो. इथं चोरटी यायची. आमचं आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी सपरा फोडलेला असायचं, म्हणजे त्याचं ते कडने आम्ही भिंती बांधल्या होत्या, त्या भिंती फोडून अख्खं पीठ बीट आमचं घेऊन जायची, डाळी बिळी घेऊन जायची मित्रांनो. आणि आपल्या कोंबड्या बिंबड्या आम्ही त्या टायमाला पाळायचो. तर त्या कोंबड्या बिंबड्या आमच्या जवळजवळ एकदा तर दोन चार खोराडं कोंबड्यांचं उचलून नेलं होतं. त्यानंतर पीठ खाली ओतून द्यायची जमिनीवरती, काही पैसे पाणी नाही गावलं की नासतूस करायची, बाजाराला आणलेलं डाळी डुळी असं म्हणजे. आणि आठवड्यातनं दोन तीन वेळा आमचं सपार फोडलं जायचं मित्रांनो. चव चोर काय लांबचं नसणार, जवळचं चोर असणार, पण गरिबांची गरिबांची नुकसान करायला लोकांना असं म्हणजे देखवत नाही. गरिबी असली तरी बी भरपूर नुकसान करतात गरिबाचीच. तर मित्रांनो ही आपली ठोंबरे वस्ती आहे. खालची म्हणजे आमच्या लोकांचीच घरे आहेत सगळ्यांची. इथून खाली रस्त्यापासून खाली आमचीच धनगरवाडा आहे, ठोंबरे वस्ती आहे मित्रांनो. तर आम्ही इथं असायचो का इकडून यायचो कडकडने इथनं. पहिले असं आत्ता तरी रस्ता तयार केला आहे, पहिला रस्ता नव्हता, अख्खा डोंगर होता. कारण का आता इथं वरती टाकीचं काम होणार आहे, त्याकरता त्या गाववाल्यांनी रस्ता तयार केला आहे. तेव्हा काय रस्ता नव्हता, आम्ही अशी डोंगरातनं छोटीशी वाट तयार केली ती आणि त्या वाटेनेच यायचो मित्रांनो. तर तिकडून आल्याच्या नंतर भरपूर असं डोंगराचं गचपान बिचपान होतं आणि इकडं भरपूर भीती वाटायची पहिलीच.
आणि आम्ही झोपत नसतो, आमच्या इथं घरी काय झोपत नव्हता. तुम्ही म्हणताल तुम्ही असताना चोर कसं काय चोरी करायचं, कारण का तर आजोबा बिजोबा सगळी जायची आणि राहायचं फक्त आजी आणि आम्ही दोन तीन, माझा एक भाऊ बहीण आणि मी. आणि आजीने एक आमची पणजी, माझी पणजी होती, ती पणजी मात्र आपलं घर सोडत नव्हती. पणजी इथंच झोपायची घरापाशी आणि आजीने आम्ही इकडं खाली जायचो वस्तीत कोणाच्या तरी घरी झोपायला. तर इथं कोणी नसल्यामुळं भरपूर लोक चोरी बिरी करायची इथं. त्या टायमाला असा काळ होता मित्रांनो, भरपूर गरिबी, म्हणजे आपल्याला एक टायमाचं खायचं म्हणलं तरी असं अवघड होतं, म्हणजे इतकी गरिबी, इतक्या गरीब परिस्थितीत आलेले. तर मित्रांनो आपण गेल्याच्या गेल्या वर्षी जागा घेतली आणि यंदा आपण आपलं छोटंसं घर तयार केले. तर आता त्या घरी जाऊन तिथली संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवणार आहे आणि आपण पहिलं कसं दिवस काढलं हे सुद्धा आजी आजोबांना विचारणार आहे, तर ते पाहायचं आहे तुम्हाला. तर मित्रांनो आपण आता नवीन घर बांधलं आणि नवीन घर आनंदात सगळं आता घरबीर झालं, तर डायरेक्ट नवीन घर नाही दुखा दाखवणार आपण तुम्हाला. तर मित्रांनो आपला जुना संघर्ष, जुन्या काळात काय परिस्थिती होती, आपण म्हणजे दोन हजार तेरा अकराच्या सालाला आपण कोणत्या परिस्थितीत दिवस काढत होतो, कुठे राहत होतो, तर ती सगळी महत्त्वपूर्ण माहिती आपला आप्पा तुम्हाला सांगणार आहे. चला बघूया जरा. तर आप्पा आपलं जुन्या काळात तुम्ही जा संघर्ष केलाय ते जरा सांगा आम्हाला, कसं राहत होता, काय करीत होता?
काय आता जुन्या काळात दोन हजार दोन हजार अकरा साली काय झालं, म्हातारं होतं, वारी मागून आणायचं आणि आम्हाला आपलं इकडं तिकडं वारी खंडोबाची पहिल्यापासून आमचा वडील वारी मागित होता आणि त्याला लय देवाचा नाद, वारी त्याला नाही ते लोक फिरत होती आणि लोक काय मग त्याला ओळखीत होती चांगली.
हां
त्या काळात चांगलं होतं. त्या काळात आमची दोन हजार साली एक फॉरेस्टामध्ये आपलं काय राहायला जागा नव्हती. त्या ठिकाणी एक आपलं सपार घातलं, सपार त्याला इकडून
हां. आणि त्याच्या आधी तुम्ही तुमचा जुना संघर्ष आजोबांच्या ते म्हणजे पंजोबा, आमच्या पंजोबांच्या तुमच्या वडिलांच्या काळात तुम्ही वाड घेऊन कुठं राहायचा ते जरा सांगा, जुना संघर्ष तुमचा.
हां आता ते वाडं घेऊन पहिलं तिकडं राहत होतो, वर डोंगरावर राहत होतो तिकडं. तिथं पवळी बिवळी बांधल्या तिकडून डोंगरातनं बकरी कुकरी चारायचो, इकडं चाकणला तिकडं जुन्नरला याला बकरी घेऊन चारायचो होतो.
होय, आणि कुठं जायचा?
त्या टायमाला म्हातार मेंढरं काय होती, खंडी दोन खांड्या चार खांड्या मेरं होती, अशी थोडीच मेरं होती
मेंढरं थोडीच होती आणि माणसं खायला जास्त, पर परिस्थिती भरपूर हालाकीची,
आणि माणसं खायला जास्त होती. लय परिस्थिती हालाची होती माझ्या.
खायला एक टायमाचं खायला सुद्धा मुश्किल होत असेल.
हा एक टायमाला खायला सुद्धा मुश्किल व्हायचं, उलट कामधंदा करून खायचो, खायला सुद्धा काय मिळत नव्हतं एवढं.
हां.
ते म्हातारा आपलं वारी मागून आणायचं, कावा तरी वारीचं तुकडं तिकडं खायचं ते असं.
आणि वारीत काय काय मिळायचं?
वारीत मिळायचं, पीठ मिळायचं, दाणं मिळायचं, तांदूळ मिळायचं, भाकरी मिळायच्या.
आणि वारी मागाय जायचं, वारी मागाय जायचं तेव्हा काय म्हणायचं लोकांना?
हा, वारी मागायला गेला ते मलखानाची वारी द्या, खंडोबाची वारी द्या, असं तसं म्हणायचं.
हा, म्हणजे वारी मागून दिवस काढलं, जीवन जगलं.
हा हा वारी मागून दिवस काढलं, जीवन जगलं त्या टायमाला.
आणि त्या टायमाला कोंबड्या बिंबड्या त्यांना लय नाद होता ना.
हा, लय कोंबड्याचा ह्याचा नाद लय होता, जोड्याचा कोंबड्याचा नाद लय होता म्हाताऱ्याला.
आणि पहिले काय आपलं फक्त मेंढरं आणि मेंढरं आपलं वा वावरातलं जीवन त्या टायमाचं.
हा, वा वावरातलं जीवन होतं.
तर त्या टायमाला मेंढरं किती, वीस तीस मेंढरं.
हा, वीस तीस मेंढरं होती त्या टायमाला.
आणि कुटुंब किती जणांचं?
हो, कुटुंब चांगलं दाबा पाच सात आठ माणसाचं कुटुंब होतं ना, म्हातारं होतं, मा म्हातारी होती आणि पोरं सोरं दोन चार.
म्हणजे पैशाचं साधन कमी आणि खायला माणसं जास्त, त्यामुळे परिस्थिती लय हालाकीची.
हा, पोरं सोरं होती खायला, भाऊ बिऊ खायला होतं, बहिणी बिहिणी होतं, जास्त लय हालत माणसं जास्त आणि खायला कमी होतं ना.
हा, हाल हालात लय दिवस काढलं. तर तुम्ही मेंढरात मेंढरात कष्ट कितव्या वयापासून करायला केलं?
हा, लय लय. अहो, मेंढरात कष्ट मला कळायला लागलं तसं मेंढरातच कष्ट करीत होतो.
होय.
आता वा काय पन्नास साठ सत्तर रुपयाला एकानं कोकरं जायचं.
हा हा, कोकरं तुम्ही समजा इकायला नेलं तर तुमच्या स्वतःच्या हाताने केवढ्याला विकलं तुम्ही?
अहो काय पन्नास रुपयाला, साठ रुपयाला, सत्तर रुपयापर्यंत असं लय लय तर शंभर दीडशे रुपये लय झालं,
लय चांगलं कोकरं असलं तर दीडशे त्या टायमाला विकलं.
दीडशे त्या टायमाला इकडं.
आणि मग आता सध्या जर कोकरं विकायचं म्हणलं तर
अहो आता सध्या कोकरं विकायचं म्हणलं तर पाच आणि सहा हजार रुपये येते ते.
पन्नास साठ रुपयाने आपलं कोकरं विकायचा आणि तवा मग बा सगळं स्वस्त असेल.
त्या टायमाला होतं धान्य दुन्य स्वस्त होतं वाय थोडं.
आणि मग नंतर तुम्हाला असं वाटलं का पोरं आपली शाळा शिकली पाहिजे, हे झालं पाहिजे.
हा, मग पो पण नंतर वाटलं की यायला पोरं शाळा शिकली पाहिजेत, काहीतरी मोरं कामाधंद्याला लागली पाहिजे, दिवस लय पुढं वाईट पडणार आहे.
मग आता पोरं शाळेत लावायची तर पोरांपर कोण लावणार होता तुम्ही?
आता पोरं शाळेत लावायची तर मग आता याला राहण्याची सोय नव्हती ना.
हा,
मग एक आपलं तिथं डोंगरावर जागा नव्हती, काय नव्हती, फॉरेस्ट जागा होती.
फॉरेस्ट जागा.
मग त्या ठिकाणी बाबा इथं तिथं जागा विचारली, कोणी जागा द्यायना काय करीना. मग मग डोक्यात आलं की जायला.
मग कोणाला बावकीतल्या लोकांना विचारले तेव्हा बावकीतल्या लोकांची चांगली घरं असतील,
हा हा तवा चांगली घर होती, त्यांना विचारली, ती म्हणली आम्हाला काही जागाच नाही, जागा असून बी नाही म्हणली जागा.
जागा असून बी म्हणली का नाही? कारण का तर गरिबाची परिस्थिती, गरीब परिस्थिती बघून.
हा, लय वाईट होती ना.
हा,
मग फॉरेस्टामध्ये आपलं ग वाघ सपार बांधायचे ठराविक.
मग तुम्ही हा विचार केला का आता आपल्याला पोरं तर शाळेला शिकवायच्यात, मग त्यांची राहायची सोय काय म्हणून आपलं फॉरेस्ट बघितलं.
हा हा मग फॉरेस्ट बघितलं, त्या फॉरेस्टाला सपार घातलं त्या.
तर जुनं आपलं फॉरेस्ट बघितलं आणि नंतर मग ते कसं बांधलं काय?
हा, मग तिथंच आपलं दगाड बिगाड इकडून तिकडून गोळा केलं.
मोठं मोठं दगड उचलला असत्याला.
हा, मोठं मोठं दगाड गोळा केलं. मग त्याचं एक अशी तरी बिथाडं बांधली.
हा,
मग एका तळ्यामध्ये जाऊन एक का कांदाळ कापून आणलं.
तळ्यात कांजाळ असतं ते तर कांजाळ.
हा, तळ्यातलं कांदाळ कापून आणलं, ते ट्रॅक्टरमध्ये भरून आणलं.
हा
मग एक ठिकाणी बाबा त्याला काय लाकडं लुकडं नव्हती, मग उरुळीला गेलो, तिकून एक का काळकाचं बांबू तोडून आणलं एक चांगलं पाच पंचवीस.
हा.
विकत आणलं त्या टायमाला एक बांबू केवढ्याला भेटला तुम्हाला?
अहो त्या टायमाला एक बांबू भेटत होता दोन अडीच रुपयाला
दोन अडीच रुपयाला एक कळक. तर तुम्ही किती कळक आणलं?
एक आणलं होतं ना जवळजवळ तीस काळाक आणलं होतं.
त्या काळातलं पाच रुपये म्हणजे आत्ताच्या पाच हजाराला सरशी जात्याला, असा विषय होता.
हा हा
तर तुम्ही असं भावकीतल्या लोकांची त्या टायमाला घरं बिरं बांधली होती का भावकीतल्या लोकांनी?
हा बांधली होती ना घरं बिरं,
त्यांची घरं बिरं होती, पण आपल्याला तेव्हा सपार बी नव्हतं.
सपार बी नव्हतं.
आणि मग तुम्ही आपलं फॉरेस्ट बघितलं बरं, आता फॉरेस्टमध्ये हिकून तिकून दगडी जमा करून आपलं सपार बांधायला सुरुवात केली. मग काय झाला विषय?
हा फा सपार बांधायला सुरुवात केली, त्यातून मागून एक जणांनी कळी लावल्या, कळी लावल्याच्या पुढं मग फरिष्ट आला, फरिष्ट साहेब आला.
म्हणजे साहेब आला फॉरेस्टचा. हा
मग त्याला काय तरी असंच आपलं चहा पाण्याला दहा पाच रुपये दिलं. लोकांनी काय ते अगोदर बांधायला सुरुवात केली. मग लोकांनी आपली कळ लावली त्या साहेबाला, साहेबाला कळ लावल्यानंतर फरिष्ट साहेब आला, मग तो बांधून द्यायला
हा तुम्हाला तिथनं हा अर्ध घर झाल्यावर हाकलून लावायला लागला.
हाकलून लावायला लागला.
हा
मग असंच कसं तरी बाबा त्याच्याबरोबर दिवसभर फिरलो सगळ्या रानातून जंगलातून, त्याला ते आता कुठं कुठं हादा होत्या त्या हादा दावल्या, शिवा बिवा दावल्या सगळ्या.
हा हा
मग माघारी आलो, मग म्हणला गाड्या बांधतो घर म्हणला, पण म्हणला मला काहीतरी दे.
हा
तर त्या त्या काळात म्हणला पैसा नव्हता, तर मी दुसऱ्याकडून उसनप घेऊन एक पाचशे रुपये त्या टायमाला त्या साहेबाला दिले.
हा आयला म्हणजे त्या काळचं पाचशे रुपये म्हणजे खूप मोठी रक्कम.
हा मोठी रक्कम होती, दिले बाबा ह्याचं त्याचं त्याचं. मग ते पाचशे रुपये फेडायला मला तीन चार महिने लागलं,
पाचशे रुपये द्यायला तीन चार महिने.
तीन चार महिने लागलं पाचशे रुपये द्यायला.
तर ज्याचं घेतलं होतं त्यांनी शिव्या बिव्या भरपूर दिल्या असत्या.
आता काय सांगायचं त्यांना, दोन दिवसाचा वायदा केला पण पैसाच नाही ना, म्हणून असं बाबा देतो आज देतो म्हणजे असं दोन चार वर्ष त्यातच गेली माझी ती दोन चार महिने.
हा, परिस्थिती भरपूर हालाकीची.
परिस्थिती लई वाईट होती, दोन चार महिने त्यातच गेलं, परत ते पैसा दिलं.
हा, मग आपलं आता नंतर मग आपलं कसं तरी सपार बांधलं, केलं उभं सपार.
हा सपार बांधलं केलं उभं दोन हजार साली सपार. मग तिथं आपली पोरं सोरं कशी तरी दहा पाच दिवस शाळा शिकवली.
तर मित्रांनो पोरं सर म्हणजे आम्ही स्वतः जो व्हिडिओ शूटिंग घेतोय ता स्वतः त्या सफरावरती राहिलेला आहे. तर त्या टायमाला आम्ही खूप बारीक होतो आणि आमची एक पणजी होती, तर पणजी सुद्धा आमच्या बरोबर राहिला होती. तर आपला आपली पणजी तिथं पडली, नेमकं काय विषय झाला त्याचा?
काय नाही ते पाय घसरला तिचा, पाय घसरून मग पडली, पडल्याच्या पुढं तिच्या खुब्यामध्ये पाय मोडला, पायच मोडला डायरेक्ट.
पायच मोडला. हा
पाय मोडल्यावर मग तिने आपलं काढलं वर्ष दीड वर्ष कसं तरी काढलं तिथं.
हा
मग एक दिवस असंच रात्र फासं पारडी आलं आणि आम्हाला ते आम्ही नव्हतो तिथं.
म्हणजे तुम्ही आपलं वाडा घेऊन आपलं तिकडं कोकणात जायचा, नंतर बाय माणसं इथं राहायची.
तिकडं हा बाय
तर फासं पारडे. हा
फासं पारडी आल्याच्या नंतर बाया माणसं तिथं होती, तर बाया माणसाचं आता मग ते दहा पाच कोंबड्या होत्या.
हा,
बाजार बिजार आणला सगळा वतून दिला, त्या कोंबड्या लुटून नेल्या.
म्हणजे आठवड्यातनं दोन तीन वेळा सगळी चोरीच व्हायची.
चोरीच व्हायला लागली सारखी.
व्यापार बांधलं गरिबांनी कसं तरी, पण ते सुद्धा चोरटी लोक त्या गरिबाच्याच मागं लागलेली. अख्ख्या डाळी डोळी घेऊन जायची, सगळं बाजार.
डाळी घेऊन जायची, बाजार घेऊन जायची.
पैसे पाणी तर त्या काळात काय नव्हतं.
पैसे पाणी नव्हतं, पण बाजार हाट लय नेला त्या टायमाला.
हा, कोंबड्या बिंबड्या पाळलेल्या थोड्याफार, आणि चोरी भरपूर व्हायची.
कोंबड्या बिंबड्या पाळायला नेल्या त्यांनी. आणि चोर
त्याकरता मित्रांनो त्या टायमाला चोरी व्हायची, त्याकरता भीती वाटायची. त्यानंतर मग आ- आजी आणि आम्ही इकडं दुसऱ्यांच्या इथं घरी जायचो झोपायला. तर आपली पणजी तिथंच झोपायची. पणजीला कळायचं, पण पणजी काय उठत नव्हती, कारण का तर चोरटी आला तर तिथं मारू शकतो, काय बी करू शकतो.
हा पाय मोडल्यामुळे तिला काय उठता येत नव्हतं तिथे,
हा, पाय मोडल्यामुळं कुठं हालताच येत नव्हतं.
हालता येत नव्हतं तिथे. तिला मस्त वार दिसायचं, पण तिला काय करता येईना. ती गपचूप म्हणायची मारतेल बिरतेल मग गपचूप अंगावर तोंडावर घेऊन झोपायची.
हा,
तिथून मोरं बाबा आम्ही मी वाडा घेऊन जायचो इकडं तिकडं असं फिरायला, तिकडं खेड शिवापूरला, तिकडं कोकणाला याला गेलो. तिथून मग असं फिरून फिरून कोकणात चांगलं दोन तीन महिने काढीत होतो.
तर तुम्ही पन्नास मेंढराच्या किती मेंढ्या केल्यानंतर
पन्नास मेंढराच्या झाल्या ना तिथून दोन तीनशे मेंढ्या झाल्या पण नंतर
नंतर हळूहळू वाढवल्या, पोरं बिरं चांगली कर्तुकीला आली.
हळूहळू वाढवल्या.
आणि नंतर मग चाकणाला कोकणाला फिरायला जायचा, तेव्हा काय आडी अडचणी
तर हा आड अडचणी काय अशी शेतकरी हे ताप द्यायची, मारायची, हे करायची, पण आपलं हातापाया पडून बाहेर गेल्यावर दिवस काढायचे.
मारायची ले.
शेतकरी आला तरी त्याच्या पाया पडून कसं तरी लबाड फबाड करून आपलं जायचं.
हा,
मग बाबा जातो राहतो बसतो उठतो असतो म्हणून काहीतरी.
आणि मग तुमचा एखादा प्रसंग सांगा तुम्हाला मारलेला.
मारला होता एकदा लय मायला वा मारलं इकडं वाडे बोलायला असं मारलं की एका आंब्याचं झाड खाल्लं होतं त्या टायमाला.
एका आंब्याचं झाड.
आंब्याचं झाड खाल्लं होतं त्या माणसाने. मायदी चार पाच दारुडे आली होती, चार पाच दारुड्यांनी इतकं मारलं ते खाली रक्तात नाका तोंडातनं रक्त निघोस रोज मारलं.
हा,
मारून मग त्यांनी दोन हजार रुपये त्या काळात घेतलं माझ्याकडून.
म्हणजे मारूनच्या मारून त्यांना फक्त असे लूटमारच करायची गरिबाची.
हा, लूट मारत करायची. दोन हजार घेतलं, एक कुऱ्हाड नेली माझ्यापासून. ती कुऱ्हाड तर काय दिलीच नाही.
हा,
नऊ दहा वाजता तर त्याच्यापाशी बसलो, पण म्हणला बाबा परत तुला लय मारेल तेव्हा मग ती कुऱ्हाड मी सोडून दिली त्याला, नाही आणली कुऱ्हाड.
नाही आणली. आणि एक असा प्रसंग झाला की कुत्रं म्हातारीला चावलं आणि ती म्हातारी मरली, काय विषय झालता ते नेमका?
ते काय झालं, एक मास तिकडं गेलतो मोठ्या खोऱ्यावाला आणि रस्त्याच्या कडेला वाडा बसला होता. वाडा बसल्याच्या नंतर ते कुत्री आमची गेली, त्या कुत्र्यावर तिच्या धावून ते कुत्रं टंगडीमध्ये शिरलं.
हा
टंगडी शिरल्याच्या नंतर ती म्हातारी पडली.
हा,
म्हातारी पडली डांबरीवर आणि ती म्हातारीचा जीवच गेला त्या डांबरीला.
तर तुम्ही लय बेला असन.
आम्ही लय गेलो मग तिथं लोक आली, म्हणली बाबा तिथं लेक बीक आल्यावर तुम्हाला लय मारतील, तुम्ही लगू लग ती बकरी बकरीन ते बिछाना बिछाना वावरून तुम्ही लांब जंगलात निघून जा.
हा
मग आम्ही आपलं काय झालं ते बिछाना बाछाना घेतला.
हा.
आणि जंगलात निघून गेलो, नाही सापडलो. म्हणून आम्हाला आठ दिवस ती शोधित होती.
आठ दिवस.
आठ दिवस शोधित होती, पण आम्ही असं जंगला जंगलानी फिरत राहिलो.
तू तुम्ही ज्या टायमाला तिथनं निघून गेला तेव्हा टायमिंग रातचं गेला का दिवसा गेला?
झालं झालं नाही, सकाळचं गेलो सात आठ वाजता
आणि आपलं सगळं असं जंगलाने दिवस काढलं.
आणि जंगलाने दिवस काढलो.
जर गावला असता तर
जा गावला असतं तर आम्हाला लय मारलं असतं आणि आमची बकरी कुकरी लय नेली असती त्या लोकांनी.
बकरी कुकरी बी नेली असती.
हा
तर भरपूर हालाकीत पूर्वी आपले दिवस काढले तर मित्रांनो.
हा
आणि आपला आप्पा आता घरी असतात, तर आपल्या आप्पांची आता झाली थोडीशी मुलाखत.
हा
कमेंट करून नक्की सांगा आपल्या आप्पांची मुलाखत. आता आपण आपल्या आईंची थोडी मुलाखत घेणार आहे आणि आपलं शेड बीड बी दाखवणार आहे तुम्हाला अजून.
हा.
आई, कशी होती पहिली परिस्थिती?
परिस्थिती पहिली लय वाईट होती बाळा, लय वाईट होती.
लय वाईट. तुम्ही वाडा घेऊन जायचा, कुठं जायचा वाडा घेऊन?
मस्त कोकणापर्यंत वाडा केला, तिथून आता ते पंधरा दिवस चालायला लागायचं.
पाणी बिनी गावायचं का
काय तर लांबून लांबून पाणी आणायचो. एक वेळेला गावलं, एक वेळेला नाही गावलं, गाणं तर गाणंच पियाचो.
पहिलं?
हा.
आणि नंतर असं चालायचं तरी दिवसाला असं किती किलोमीटर चालत आज चाल?
अहो लय लांब आता तसलं ते किलोमीटरचं काय आपल्याला एवढं सांगता येत नाही.
नाही सांगता येत, पण लय चालायचा.
लय चालायला लागायचं.
जीव दमून जायचा आणि संध्याकाळचा वाडा पडला की पाणी
सकाळ सकाळच्या सातला जर आम्ही बिराडं लादली तर संध्याकाळी सात वाजता बिराडं पाडायचो, खाली ठेवायचो.
खाली ठेवायचा. दिवसभर पाणी नाही काय नाही काय नाही.
काय नाही काय नाही, नुसतं चालायचं.
आणि मग पाणी आणायचं म्हणल्यावर दिवसभर बघून रातचं पाण्याच्या शोधात जे गावल ते पाणी आणायचं.
हा, मग कुठं गावन कुठं चांगलं गावतं, कुठं बेकार गावतं, गावन तेच आणायचं, तेच लेकरा बाळाला पाजायचं. आता इलाज नाही.
हा.
राहिल्यावर आता ही बारीक बारीक पोरं, ही पोरं मग आपली राहिली समजा साळोजुगी झाली. मग आता लेकन सुना लागल्या अशा मधून मधून हिकून तिकून सा बकरी वळायला. मग आम्ही राहिलो इथं, इथं राहिल्या पोरांना शिकवली शाळा. पण ती शिकवायची बरं आता कुठं राहायचं, मग डोंगरात राहिलो, एक सपार घातलं.
हम्म. हा, तिथं बी राहून देत नव्हती फॉरेस्टवाले ही, तरी बी गोड बोलून आपलं सापार घातलं.
दोन दोनदा तीनदा आमचं सपार मोडलं. मग आता मोडल्या ह्याने त्यांनी सांगून वाय ठेवलं.
हा.
ठेवल्यावर मग एकदा आमची चोरी झाली सपराव.
सापराव बी लय चोरी.
हा, आणि चोरी झाल्या मग पोरं घेऊन असं बाकीच्या दुसऱ्याच्या इथं जायचो झोपायला.
हम्म.
त्याच्यावर मग लेकाने आपलं येडवाकडं वरती पत्र उभं केलं, मग तिथं माणसात राहिलो पोरं घेऊन.
हा, हाल भरपूर झालं पण.
लय हाल झालं मायंदाळ.
हा, आणि आता आपण आपलं फायनली असं शेड बांधले, कसं वाटतंय इथं राहून?
इथं राहून नाही पहिलं मी रडायची डसा डसा की लोकांचं कसं आणि माझं कसं. मी आज सपार बांधलं, जागा घेतला असता माझं चांगलं असतं तर आज बंगला बांधला असता, मी राहिले असते.
हा.
त्याच्या मग लेकांनी सीट बांधलं, थोरल्या लेकाने.
हा हा.
मग ते सीट बांधल्यावर आता या सीटमध्ये यंदा इथं राहायला आली.
चांगलं भारी वाटतंय ना? हा, तर मित्रांनो आपली आई म्हणते शेडमध्ये राहायला आले.
आता भारी वाट.
बघा आपलं शेड कसं काय तयार झालेले आहे.
तर मित्रांनो हे सगळं तार कंपाऊंड म्हणजे ह्या जागेमधनं असं गुंट गुंट तयार केलंय. तर याच ठिकाणी आपला सुद्धा एक गुंठा घेतला होता आणि त्याच गुंठ्यामध्ये हे आपलं शेड तयार केलेलं आहे. तर हे मित्रांनो असं शेड बांधलंय. त्यानंतर आपलं मध्ये तुम्हाला दाखवेल काम कसं केलं त्याचा बी व्हिडिओ टाकला आपला मध्ये. तर मित्रांनो हो का, हा फायनली हा बाहेरचा वाटा आहे, फरशीचाच वाटा आहे. त्यानंतर इथं बाहेर एक खिडकी, ह्या दरवाज्यातनं आत आल्यानंतर खिडक्या बसवल्यात मित्रांनो आपल्या शेडला. पहा असं एक नंबर असं आपलं शेड बांधलेलं आहे. आणि या कोपऱ्यामध्ये आपल्या शेडचा देवारा, देव पूजण्यासाठी आपली देवावरती भरपूर श्रद्धा असते. एवढ्या मोठ्या घरात आपण राहणार तर आपल्या देवाला एक कोपरा दिला म्हणून काय होते, त्याकरता ह्या देवांसाठी सुद्धा आपल्या इथं हे केलेलं आहे. आणि मित्रांनो शेडचं काम भरपूर जबरदस्त, भरपूर काम करताना खूप त्रास झाला. आपलं दादा भरपूर काम केलं दादांनी शेडसाठी आणि आपलं कष्ट करून हे शेड बांधलं आपण. तर हे आपली अक्का साहेब मित्रांनो. आणि हे पहा असं मस्तपैकी बांधले, पत्र्याचेच आहे पण खाली असा कोबा बिबा एक नंबर बनवलाय. तर मित्रांनो असेच आपले धनगर वाड्यावरचे आणि आमच्या जीवनाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.